आपल्याला दिसून येतात. म्हणून तर सुंदर असं नियोजन या ठिकाणी करू शकले. जिवंत असताना नाही महत्त्व कळत आपल्याला, कारण संत माईबाप भगवंत प्रत्येक घरोघरी येऊ शकले नाही, म्हणून माझ्या भगवंतानं प्रत्येक घरोघरी सुंदर अशी आई दिली. कारण या हिंदू संस्कृतीला आई वडील सांभाळा हे सांगण्याची गरजच पडली नाही पाहिजे पहिली गोष्ट. पण आपल्याला ती गरज पडते याची शोकांतिका वाटते या महाराष्ट्राला. वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली, म्हणून मला तरी असं वाटतं ज्याचे त्याचं कर्तव्यनिष्ठ ज्याने त्यानं पार पाडणं गरजेचं आहे, आई वडिलांचा सांभाळ करणं गरजेचं आहे. किती अनंत उपकार आहेत त्या आईच्या ऐका संत माईबाप, ज्या आईमुळे या मृत्यूलोकामध्ये पहिलं पाऊल आपण ठेवलं आणि हे सुंदर विश्व बघू शकलो. का जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेच लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. उपकार हा मोठा झाला. खरंच संत माईबाप आईचे अनंत उपकार आहेत. 10 लाख समाज असू द्या, या 10 लाख समाजामध्ये ज्या आईनं आजपर्यंत स्वतःची इज्जत आणि अब्रू जपून धरलीत ना, ती तुमच्या आमच्याकरता उघडी केलीत हो. त्या आईला आपण म्हणत होतो आई मला भूक लागली, आई मला दूध प्यायचे. त्या आईनं या समाजाचा विचार केला नाही, आपल्याला पदराआड घेतलं आणि स्तनपान केलं, दूध पाजलं हो त्या आईनं. त्याच आईच्या छातीमध्ये तुम्ही आम्ही लाथा मारत होतो आणि त्या आईनं हा विचार केला नाही की या लेकराला आता आपण दूध पाजतोय, पण हे लेकरू मला म्हातारपणी सांभाळेल किंवा नाही. हा विचार त्या आईनं केला नाही. का का केला नाही विचार? ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आई कुठली असू द्यात संत माईबाप, 1 लाख रुपये आपल्याला पगार असेल तर कुठल्याच आईचं म्हणणं नाहीये 50,000 तुम्ही मला आणून द्या म्हणून. कुठल्याच आईला असं वाटत नाही संत माईबाप. का? अगदी कितीतरी प्रेम ती तुमच्या आमच्यावरती करत असते. करी लाभाविन प्रीती. खरंच संत माईबाप
सबसे बड़ी है माँ, हे माँ सबसे बड़ी है माँ, हे माँ सबसे बड़ी है माँ, हे माँ सबसे बड़ी है माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ से बढ़कर बढ़कर, माँ से बढ़कर कोई नहीं रे, ओ देती है दुआ सबसे बड़ी है माँ, है माँ सबसे बड़ी है माँ, है माँ सबसे बड़ी है माँ, है माँ।
म्हणून संत माईबाप, त्या आईचे अनंत उपकार आहेत. या देहातलं अंत्यविधीनंतर सगळं काही जळून खाक होत असतं हो, सगळं काही जळून जातं या देहातलं, पण इथं बसलेली प्रत्येक व्यक्ती आपल्या आईचं दूध पिली संत माईबाप. म्हणून फक्त आणि फक्त या देहातली हाडं शिल्लक राहतात. दुसऱ्या दिवशी आपण ती हाडं गोळा करतो. आपल्याला खऱ्या अर्थानं तो शब्द ज्ञात असेल, आपण सावडणं म्हणतो त्याला. आणि आईचं दूध पिल्यामुळं ती हाडं कॅल्शियमनी मजबूत झाली आणि ती हाडं फक्त शिल्लक राहतात आणि सावडायच्या दिवशी आपण ती गोळा करत असतो. किती अनंत उपकार आहेत त्या आईचे. ज्या दिवशी जन्माला आलो, अक्षरशः जोपर्यंत आपण रडत होतो तोपर्यंत खऱ्या अर्थानं आईची आणि बाळाची नाळ जोडलेली असते संत माईबाप. आई आपल्या श्वासातला अर्धा श्वास त्या लेकराला पुरवत असते. किती उपकार आहेत त्या आईचे. म्हातारपण आणि बालपण हे सारखं असतं हो. थोडासा त्रास झाला तर आपल्याला होऊ द्या. लहानपणी आपण त्यांना त्रास देत होतो म्हणून त्या आईनं आपल्याला बाजूला टाकून तर दिलं नाही ना. मग म्हातारपणी त्यांचा त्रास आपण सहन करणं गरजेचं आहे. कारण का आई इतकं थोर या जगामध्ये कोणी सुद्धा नाहीये संत माईबाप. अनंत उपकार तिचे आहेत. म्हणून मला तरी असं वाटतं, ज्या आईचे अनंत आणि थोर असे उपकार आहेत ना, तिच्याकरता आपण वेगळं दुसरं तिसरं काहीच करायचे नाही. फक्त प्रेमाचे दोन शब्द तिच्यासोबत शेवटपर्यंत आपल्याला बोलायचे आहेत. म्हणून कमीत कमी त्यांना उणं दुणं वाटेल असं तरी आपण बोललो नाही पाहिजे. ओट्यावरती 80 वर्षाची आई असो द्या, 80 वर्षाचे वडील असो द्या, ज्यावेळेस त्या ओट्यावरती ते बसलेले असतात त्यावेळेस कोणाचीच हिंमत होत नाही त्या घराकडे बघायची. वाकड्या नजरेनं कोणीच बघत नाही. म्हणून संत माईबाप, मला तरी असं वाटतं त्याच आईची कदर आपण करणं गरजेचं आहे. याही परिवारातली माई माऊली निघून गेली आणि निश्चितच तिच्या जाण्यानं या कडनर परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीचा हा गैरसमज आहे की व्यक्ती निघून गेल्याच्या नंतर दशक्रिया विधीच्या दिवशी हा आत्मा मुक्त होत असतो. पण लक्ष देऊन ऐका, दशक्रिया विधीच्या दिवशी हा आत्मा मुक्त होत नाही.
खरं तर या व्यक्तीकडून जेवढं काही पाप असेल, जेवढं काही पुण्य असेल, याचा लेखाजोखा हा पूर्णपणे एक वर्ष चालतो आणि आजच्या दिवशी हा आत्मा मुक्त होत असतो. या कडनर परिवारातून जेवढं काही अन्नदान असेल, जेवढं काही ज्ञानदान असेल, जेवढं काही वस्त्रदान असेल, जेवढं या परिवाराला आज होईल तेवढं खऱ्या अर्थानं आत्मा पुढं सुखकर होत असतो. म्हणून वर्षश्राद्धाला आत्मा मुक्ती दिन सुद्धा म्हटलं जातं. म्हणून संत माईबाप परिवारातली आई निघून गेली, दोन मुलं आणि एक मुलगी आणि सुंदर असा परिवार त्यांचा पश्चात आहे. पुतण्या असतील, पुतणे असतील, भाचे असतील, सुंदर असा परिवार त्यांच्या पश्चात आहे. खरं संत माईबाप एकच गोष्ट अवघड वाटते की ज्यावेळेस खऱ्या अर्थानं पत्नी सोडून जाते त्याही वेळेस त्या पतीला कितीतरी पुढचं जीवन असं जगावं लागतं. आणि साहजिक आहे, का ललाटीचे लिहिले ना मोडे का काही केले, काळे गोरे पर धुतले फिटवणेने. याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर तुमचं आमचं प्रारब्ध कोणीसुद्धा बदलू शकत नाही. तुमचं आमचं प्रारब्ध बदलवण्याची ताकद फक्त आणि फक्त कोणात आहे? या चक्रपाणीमध्येच आहे. कारण संत माईबाप जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला सांगतात, सुखी जर व्हायचं असेल तर एक देव करून घ्या, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. एक देव करून घेऊया आणि सुखी सुद्धा होण्याचा प्रयत्न करूया. कारण शिर्डीचे साईबाबा सुद्धा तुम्हाला सांगतात सबका मालिक एक हे. आणि या अभंगामधून सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला सांगतात या चक्रपाणीशिवाय तुम्हाला पर्याय नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी,
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी,
एक चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, काळाची उडी पडेल राजेवा, काळाची उडी पडेल राजेवा,
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा,
सोडविना तेव्हा माय बाप आ, आ आ आ सोडविना तेव्हा काळाची उडी पडेल
देवा, काळाची उडी पडेल देवा,
पडेल बा देवा.
वा. म्हणून संत माईबाप गंगा भागीरथी जिजाबाई साहेबराव कडनर या माई माऊलीला सौ गंगा भागीरथी बॅनरमध्ये चुकलं, चुकून झालं, ठीक आहे, काय हरकत नाही.
लिहिलं, चुकलं चुकलं ते.
सौ जिजाबाई या माई माऊलीला खऱ्या अर्थानं आज जाऊन 1 वर्ष पूर्ण झालं आणि निश्चितच सुंदर असा परिवार या माई माऊलीच्या पश्चात आहे. त्यांचे पती श्री साहेबराव मनोहर कडनर, श्री कचरू मनोहर कडनर दीर, सौ सोन्याबाई कचरू कडनर जाव, श्री सीताराम साहेबराव कडनर मुलगा, श्री इंद्रभान साहेबराव कडनर मुलगा आणि 2 सुना, त्याच्यानंतर सुंदर असे चुलते पुतणे, सुंदर असा परिवार या माई माऊलीच्या पश्चात आहे. आणि खरं तर या मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर निघूनच जावं लागतं, पण परिवारातून आई गेल्याच्या नंतर तिचं महत्त्व कळतं. म्हणून संत माईबाप, मला तरी असं वाटतं की इथं आलेली व्यक्ती कोणीच राहण्याकरता आलेली नाहीये, त्याच्याकरता आपण आत्तापासून सावध होऊया. आणि निश्चितच आजच्या या कार्यक्रमासाठी सुंदर अशी साथ सर्व गुणीजनांनी दिली. त्याच्यामध्ये आदरणीय ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या थोर अशा साधू संतांच्या दर्शनाचा योग आला. मला वाटतं त्र्यंबकेश्वरला आमची भेट झाली, अगदी 2च मिनिटाची भेट होती आणि योगायोग असा झाला, सगळ्या संतांच्या भेटी झाल्या. आमचे आदरणीय नवनाथजी महाराज आणि पांडुरंग महाराज दोघांच्याही भेटी झाल्या आणि तिथंच खऱ्या अर्थानं भेट होऊन त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला सुचवलं. म्हणून त्या महाराजांना पहिला धन्यवाद देणं गरजेचं आहे की ज्यांच्यामुळे इथं आलो. आदरणीय असणारे आपले सर्वांचे लाडके गावचे, मला वाटतं सरपंच, माजी सरपंच की उपसरपंच, उपसरपंच आदरणीय हरिभक्तीपरायण पांडुरंगजी महाराज फड, त्यांनाही धन्यवाद देते. त्याच्यानंतर आदरणीय गायक आपले हरिभक्तीपरायण नवनाथजी महाराज गडाख, गान कोकिळ आहेत, खरं सुंदर असा आवाजही त्यांचा आहे. आदरणीय आपल्या पूजाताई असतील, सर्वच या ठिकाणी गावातील भजनी मंडळ असेल, लिस्ट भरपूर आलेली आहे परंतु वेळही खूप झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आपले विनेकरी बाबा असतील, सुंदर अशी मृदुंगाची साथ महाराजांनी दिली. महाराज खरंच भगवंतानं तुमच्या हातात सरस्वती दिली. आदरणीय आपले रावसाहेब महाराज असतील, आमच्याच सोबत आले, सुंदर अशी या ठिकाणी हार्मोनियमची साथ महाराजांनी दिली. सगळे निष्ठावंत वारकरी या ठिकाणी बसलेले आहात, सगळेच या ठिकाणी गायनाचार्य मंडळी असतील, या गावातील सर्वच पंचकृषीतील भजनी मंडळ या ठिकाणी आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत आपण बघू शकतो असे असणारे कैलास दादा आकात गोडवा मराठीचा हे दादा सुद्धा या ठिकाणी शूटिंगसाठी आलेले आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देऊयात. आणि निश्चितच कोणाचं महत्त्वाचं नाव जर असेल तर मला सुचवा, मी ते नाव घेते. पण मला तरी असं वाटतं आपण समजदार आहात. खऱ्या अर्थानं आजच्या या सेवेसाठी ज्यांच्यामुळे मी इथं उभी राहू शकले असे माझे पती आदरणीय हरिभक्तीपरायण मयूरजी महाराज तोरमल आणि गुरुबंधू दत्तात्रयजी महाराज हसे, दोघांनाही धन्यवाद देते. आणि एकदा मस्तपैकी या माऊलीचं भजन करूया. हरी हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
हरी जय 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 विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय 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 हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा.
सुंदर अशी साथ या ठिकाणी सर्वांचीच लाभली. अगदी अखेरची या माई माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करीत असताना महत्त्वाचा एक संदेश याही गावामध्ये देऊन जाईल. खऱ्या अर्थानं वर्षश्राद्धाला येताना आपण टोपी टॉवेल घेऊन येतो संत माईबाप, पण ऐका, टोपी टॉवेल आणण्यापेक्षा इथून पुढं आपण पैसे देत जा दुखवटा म्हणून. कारण अनुभव आहे, पोखरी बाळेश्वर या गावामध्ये माझं संगीत प्रवचन होतं, तिथं त्या दादांची परिस्थिती गरीब होती, तिथं प्रत्येकजण टोपी टॉवेल घेऊन आलं संत माईबाप. पण ज्यावेळेस मी हा संदेश सांगितला त्यावेळेस लोकांनी टोपी टॉवेल ऐवजी पैसे दिले, टोपी टॉवेल ज्याच्या त्याच्या घरी घेऊन गेले. कारण आपल्या घरामध्ये पोतीच्या पोती पडले, त्या टोपी टॉवेलचा काहीच उपयोग होत नाही, ते पैसे अन्नदानामध्ये जातात किंवा कुठलीही सेवा त्या पैशांमधून होत असते. म्हणून या ठिकाणी मलाही असं वाटतं आपणही या गावामध्ये निर्णय घ्यावा आणि त्या ठिकाणी पैशांची सेवा इथून पुढं करावी. कारण संत माईबाप ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे कोणी 50 रुपये कोणी 100 रुपये जर या परिवाराला मदत केली तर निश्चितच पुण्याचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं ज्या प्रांगणामध्ये आपण उपस्थित आहोत त्याच्याकरता एक सुंदर भजन घेऊया आणि सेवेला पूर्णविराम देऊया. हात वरती करा एकदा सर्वांनी. ज्यांना ज्यांना भगवंताने असं वाटतं की हात दिले त्यांनी हात वरती करा. वा वा वा. हरी हरी. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हो हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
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 ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले करो वेडे वागुणे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
नाही विचारिला अधिकार मी आपुला,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा बाया पैकी करा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज.